नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं अजून एका व्हिडिओमध्ये. आपले काही व्हिडिओ आहेत ते अजूनही प्रॉपरली डिटेल्स न भेटल्यामुळे अजून फायनल एडिट नाही झालेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ हा मी याच्यासाठी बनवतो आहे जो मी cidcoचा फ्लोअर प्रीमियम राईज व्हिडिओ बनवलेला, त्याच्याच रिगार्डिंग न्यूजपेपरमध्ये आलेलं की मी सांगितलेलं की कन्फर्म झालं नाही आहे करून, पण बहुतेक आता ते कन्फर्म झालेलं आहे ऑलमोस्ट. बट अजूनही सस्पेन्स जो आहे तो प्रायझिंगच्या रिलेटेड आहे. आपल्याला माहिती नाही अजूनही प्रायझिंग किती असेल, केवढी असेल. ज्या प्रकारे cidcoच्या अपसेट प्राईसप्रमाणे प्रायझिंग जी 10% कमी असणार आहे. बट असंसुद्धा आहे की जे फ्लोअर राईज प्रीमियम घेणार आहेत मे बी त्याच्यामधून ज्या लोकांकडून ते प्रीमियम आकारणार, फॉर एक्झाम्पल असं आहे की जर 10th फ्लोअरवरून जर 30 लाखाचा रूम आहे आणि तो 34 लाखाला जातो, तर 4 लाखाचा जो प्रीमियम असतो तो त्यांच्याकडून आल्यानंतर जे 10thच्या खालचे फ्लोअर्स आहेत, फर्स्ट टू 8 किंवा फर्स्ट टू 9, मग त्यांच्यामध्ये 10% कमी होईल, अशी एक गोष्ट आहे. बट अद्यापही आपल्याला अजूनही नाही माहिती आहे की cidcoच्या ज्या प्रायझेस आहेत, EWS असू दे, LIG असू दे किंवा LIGच्या ज्या 1.5 BHK किंवा 2 BHK आहेत त्या असू दे, आपल्याला त्याच्याबद्दल अजून काही आयडिया नाही आहे. आम्ही तीच गोष्ट बघतोय की कुठे इन्फॉर्मेशन भेटते आहे का, बट ते अजूनही सस्पेन्सही आहे. अजून कुठेही काही त्यांनी रिव्हील नाही केलेलं आहे की प्राइसिंग किती असणार आहे, केवढी असणार आहे आणि कशी ठरवणार आहेत करून. अपसेट प्राईस जी आहे ती मार्केटच्या रेटप्रमाणे cidco ठरवून त्याच्यामध्ये 10%ने कमी करणार आहेत. प्लस जे मी सांगितलं की फ्लोअर राईज प्रीमियम आहे तो सुद्धा चालू होणार आहे. बट त्याच्या व्यतिरिक्त जेही गोष्टी आहेत त्याच्याबद्दल अजूनही काहीही नॉलेज नाही आहे. तर आपण त्या गोष्टींवरती सुद्धा वर्क करतो आहे की आपल्याला काही इन्फॉर्मेशन भेटते आहे का. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं की आपण व्हिजिट करतो आहे, साईट व्हिजिट करतो आहे, काही जणांनी मला सजेस्टसुद्धा केलेलं की या साईटला जावा, या साईटला व्हिजिट करा, बट या साईटला व्हिजिट करून या वगैरे. बट काही साईटला व्हिजिट करायचं म्हणजे आधी मला इन्फॉर्मेशन काढून घ्यावी लागेल, कारण ज्या प्रकारे आपण vashi ला गेलो होतो तिथे जाऊन बघितलंसुद्धा, बट आपल्याला ना साईट व्हिजिटची परमिशन दिली नाही सॅम्पल फ्लॅटसाठी, कारण तिथे अजून सॅम्पल फ्लॅट त्यांनी रेडीज केलेले नाहीत असं ते बोलतात. बट एकंदरीत काय सिनियर आहे, काय गोष्ट आहे ते आपल्याला नाही माहिती आहे. सो त्याच्यावरती चर्चा करून काही फायदा नाही. बट मी ट्राय करतो आहे की कुठेही आपल्याला सॅम्पल फ्लॅट बघायला भेटतो त्या लोकेशनवरती जाऊन तिकडे आपण बघूया करून. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलेलं की एक्सपेक्टेड प्राईज EWSच्या 30 ते 35, 32 ते 38 लाखमध्ये असतील, LIG 1च्या असतील 43 to 47 आणि LIG 2 जे आहेत 1.5 BHK किंवा 2 BHK आहेत त्याच्या 60 to 67 लॅक्सच्या रेंजमध्ये असतील. तर ही माझी एक्सपेक्टेड प्राईज आहे. cidco जी ठरवलेली असेल ती प्राईज आपल्याला 2 ऑक्टोबरलाच कळेल. एकंदरीत याच सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या की ज्याप्रमाणे डिटेल्स भेटत आहेत त्यामुळे ते एक सस्पेन्सच आहे की अजूनपर्यंत आपल्याला नाही कळालं आहे की प्राइसिंग कशी आहे, काय आहे करून. आणि तुमचा जो रिस्पॉन्स भेटतो आहे व्हिडिओजला वगैरे, तर चांगली गोष्ट वाटते की मी व्हिडिओ बनवतो आणि त्याला रिस्पॉन्स चांगला भेटतो आहे. पण अजूनही 95% सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी subscribe केलेलं नाही आहे, त्यांनी व्हिडिओ बघितला पण subscribe नाही केलं. तर एकच रिक्वेस्ट आहे, जर माझ्या व्हिडिओ थ्रू जर काही इन्फॉर्मेशन भेटत असेल तर चॅनलला नक्की subscribe करा. मी अजून चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. जे आपले डोमिसाईल सर्टिफिकेट, प्रधानमंत्री आवास योजनेच्या रिगार्डिंग आणि कास्ट व्हॅलिडिटी, आणि मेन म्हणजे मला प्रधानमंत्री आवास योजनेच्या रिगार्डिंगसुद्धा प्रधानमंत्री आवास योजने रिगार्डिंगसुद्धा बोलायचं आहे की ज्याप्रमाणे आपले सेंट्रल गव्हर्नमेंटने ज्याप्रमाणे अनाऊन्स केलेलं आहे की PMAYसाठी 2024-25 म्हणजे 31 डिसेंबरपर्यंतची डेट वाढवली आहे रजिस्ट्रेशनसाठी, डेट वाढवली आहे रजिस्ट्रेशनसाठी. तर आपण तो एक सिनियर बघतोय, म्हणून मी अजूनपर्यंत व्हिडिओ आहे तो बनवला नाही, कारण व्हिडिओ जर बनवायचा आहे माझ्या मते तर तो प्रॉपरली बनवला पाहिजे. उगाच व्हिडिओ बनवायचा म्हणून नाही बनवायचा मला. जर मी काही इन्फॉर्मेशन देतो आहे तर माझं असं म्हणणं आहे की ती इन्फॉर्मेशन प्रॉपरली दिली पाहिजे. तर सेम त्याच गोष्टी आहे डोमिसाईल सर्टिफिकेट रिगार्डिंग ऑल्सो. मी एक 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यावरती सुद्धा डोमिसाईल सर्टिफिकेटचा, कारण कसं आहे डोमिसाईल सर्टिफिकेटवरती जे आपले सरकार वेबसाईट आहे त्याच्या रिगार्डिंग जेव्हा रजिस्ट्रेशन आहे ते भरपूर मोठं आहे, तर त्याच्यावरती तुम्हालासुद्धा समजलं पाहिजेत की तुम्हाला त्या गोष्टी येतात की नाही. तर मला एक शॉर्ट व्हिडिओ यासाठी बनवायचा आहे की तुम्हाला ते शॉर्ट आणि सिम्पल गोष्टीमध्ये मी एक्सप्लेन करू शकतो आणि तुम्ही त्या गोष्टी करू शकता. सेम थिंग मी प्रधानमंत्री आवास योजने रिगार्डिंगसुद्धा करणार आहे की भरपूर जण विचारत आहेत ऑनलाईन नाही होत आहे तर ऑफलाईन कसं करायचं वगैरे. तर ऑफलाईनसुद्धा होतं, बट हा प्रोसेस थोडासा डिफरंट आहे. पहिलं मला ते कन्फर्मेशन बघावं लागेल ते होतंच की नाही. तर उगाच सांगून व्हिडिओ बनवून नुसतं व्हिडिओ बनवून काही फायदा नाही. जर तुमचा फायदा होत नसेल तर नुसतं व्हिडिओ बनवून माझा काहीच फायदा नाही आहे.
सो त्याच्यामुळे मी अजून त्या व्हिडिओजवरती अजून वर्क करतो आहे आणि एकदा ते व्हिडिओ रेडी झाले प्रॉपरली की मी ते व्हिडिओज अपलोड करणार आहे की तुम्हालासुद्धा ती अंडरस्टँडिंग होईल प्रॉपरली. बट जेवढे मी शॉर्ट अँड सिम्पल बनवेन तेवढेच चांगलं तुम्हाला समजेल. मला ते 18-18, 20-20 मिनिटाचे व्हिडिओज नाही बनवायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये असं होणार की त्याच्यामध्ये पण तुम्ही आयदर प्रत्येकजण नाही बट बहुतेक जण स्किपच करणार, व्हिडिओ स्किप करून करून बघणार. सो बेटर की माझं म्हणणं असं होतं की एक short and simple sweet video बनवायचा ज्याच्यामध्ये मी सगळा प्रोसेस आहे तो प्रॉपरली तुम्हाला एक्सप्लेन करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी होत्या. cidcoचा जे प्राइसिंग आहे त्याच्याबद्दल आपल्याला अजूनही माहिती नाही आहे. डोमिसाईल सर्टिफिकेटचा व्हिडिओ लवकरच येईल. प्लस जे आपले cidcoच्या रिगार्डिंग साईट व्हिजिट आणि सॅम्पल फ्लॅटच्या रिगार्डिंगचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा आपण रेग्युलर आता करणार आहे. जोपर्यंत हे cidcoचा पूर्ण प्रोसेस होत नाही आपले cidcoचे जे व्हिडिओज आहेत ते रेग्युलर येत राहणार. माझी ही सिरीज चालू राहणार तोपर्यंत कंटिन्यू. तर प्रत्येकाने ते व्हिडिओज बघावे. ज्यांनी ज्यांनी जुने व्हिडिओ नाही बघितलेले आहेत जे लास्ट वीकमध्ये अपलोड केलेले आहेत, तर माझ्या मते ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. ज्यांना डॉक्युमेंटेशनच्या रिलेटेड किंवा साईट व्हिजिटच्या रिलेटेड काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर त्याच्यामध्ये ती मी एक्सप्लेन केलेली आहे प्रॉपरली. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अजून एक रिक्वेस्ट होती की मी नंबर कमेंटमध्ये नाही शेअर करू शकत, त्यामुळे मी बोललो की मला जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पिंग केला तर मी तुम्हाला मेसेज करून तुमच्याशी बोलू शकतो. तर ती एक रिक्वेस्ट होती की जर तुम्ही मला इंस्टाग्राममध्ये DM केलं तर मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेन आणि ज्या ज्या काय तुमचे क्वेश्चन्स आहेत, क्वेरीज आहेत, तुम्हाला जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते मी रिझॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. तर तोपर्यंत बाकीचे सगळे व्हिडिओज बघा, आपले पुढचे व्हिडिओज येतच राहणार आहेत. तोपर्यंत अजून तुम्हाला जर काही डाऊट असेल तर ते सुद्धा नक्की शेअर करा. अजून तुमचे काही डाऊट असतील तर ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण ते रिझॉल्व करण्याचा प्रयत्न करू. आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या अजून कशा प्रकारे मी रिझॉल्व करू शकतो ते सुद्धा मी सांगेन करून. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या गोष्टी आपण ट्राय करूया की जेवढ्या कॅप्चर करता येतात तेवढ्या करता येतात की नाही ते बघूया. अजून काही नवीन गोष्टी ॲड होत आहेत तर त्या गोष्टीसुद्धा मी ॲड करेन. तर भेटूया आपण अजून एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी तुम्हाला भेटेल, पण इन्फॉर्मेशन जी असेल ती तुम्हाला प्रॉपर वेमध्ये भेटेल. तोपर्यंत चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सगळ्यांचं धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्यापर्यंत. भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये.